आतमध्ये जस्सा बडवालवा. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. डोक्याला डोकं लागलेला आहे. पंजाला पंजा भेटलेला आहे. एक maharashtra केसरी आहे आणि एक पंजाबचा पैलवान आहे. पंजाब हा काळा जस्सा बडवाल दोन्ही पाय निकाल लावलेला आणि समोरचा सर्व परिचित पैलवान. वर्षानुवर्षे शतकानुशतकात असा पैलवान तयार झाला. जस्सा पट्टीवर लावली, जस्सालाही मारलं, किती मारली, प्रदीप झोरपूरला मारलं, स्प्लेंडरला मारलं, जी जी उत्तरात उत्तरेतला गर्दन खेळ चालू आहे. असं मैदान घेतलं पैलवान अर्जुन कलशे आणि त्यांचे सर्व सहकारी. स्वतः सारथ्य केलं राजू नानाने. हातवरती करा की जरा राजू नाना. त्यामुळं हे यशस्वी झालं. आणि घरासमोर चार मांडव मारून कार्यक्रम करायचा म्हणलं तर नाकी नऊ येतं. ही सगळी पोरं बोलवायची. या कुस्त्या ठरवल्या सुनील मोहिते ना. सुनील मोहिते जरा पुढे या, या पुढं. कुणाची कुस्ती कुणावर लावायची हे दाखवून दिले या सुनील मोहितेना. टाळ्या करा जरा सुनील मोहितेसाठी. धन्यवाद. शाबास. आणि कब्जा घेतला या शिंगवाले बसा आता. जरा तोंडाला तर लावायचं. एक तुतारी ज्ञान लहान फुंकींनी मी सोप्राणाने भेदून टाकेल सारी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी रणहलगी रणशिंग राजू आवळे हलगे सम्राट आणि त्यांचे सर्व सहकारी. रणवीर असेल तेरावी पिढी कब्जा घेतलेला सिकंदर शेखना. डावा गुडघा खडा केलेला आहे जस्सा बडवाला. काही सांगता येत नाही. सव्वा दहा वाजलेले आहे. दहा वाजला अकरा मिनिटं. सगळ्यांच्या घरात शिजलेला तर तिथं काही शिजवू शिजते बघूया बघूया. तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बंद व्हावी यासाठी कुस्त्याचं मैदान आहे. विनाशाच्या काठीवर उभ्या आहेत तरुण पिढ्या, विनाशाच्या काठीवर.
आणि ते मागे खेचण्याचं काम हे कुस्ती मैदान करत आहे. सांगली जिल्हा म्हणजे पैलवानांचा जिल्हा. दक्कन का काला पहाड व्यंकाप्पा रोड या सांगलीचे, वज्र हरणारा बाबा या सांगली नगरीचे, सांगली जिल्ह्याचे. अशी कितीतरी पैलवान, पहिले महाराष्ट्र केसरी, पहिले डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी मारुती माने.
कॅमेरा इकडे एवढा.
त्या सर्वजण म्हणतात माझे तयार करणार खरा तसा सिकंदर, माझे खरा तयार करणार, नुसतंच बँका भरणार नाही. विसाव्या बावीस पंचवीसाव्या वर्षी बीपी शुगरची चालू त्या गोळी. पोरं तालमीत पाठवा, नोंद घ्या, काळाची गरज आहे. उंबऱ्यापर्यंत गाडी यायला लागली शाळेला यायला. व्यायाम नावाचा प्रकार नष्ट झाला. शिक्षण प्रथम आहे, वाघिणीचं दूध आहे असो, पण त्याबरोबर शरीर पहिल्यांदा जोपासा. छडी टांग लावण्याचा प्रयत्न, छडी टांग लावण्याचा प्रयत्न. समोर नाक पकडलेला जस्सा बडवारला काकेचा हात चढवलेला आहे. गंगा तालमीचा पैलवान.
कॅमेरा.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नामदेव मोळे झाले महाराष्ट्र केसरी. सांगलीला अधिवेशन घेतलं होतं शिवाजी अकॅडमीला. शंकर तोडकर नामदेव मोळेची फायनलला कुस्ती आली होती. त्यानंतर गंगावेशला गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची. अनेकांनी देव पाण्यात घातलं, देव मोतीबागला दोन मिळाल्या, मोतीबागला मिळाली, पण गंगावेशला मिळत नव्हती गदा. या पोरानं ती गदा खेचून आणली महाराष्ट्र केसरीची. आता तो सिकंदर शेख फार मोठी परिस्थिती नाही. रशीद शेख मोहोळचे, सोलापूर जिल्ह्यातला पोरगा, दोघे सख्खे भाऊ भाऊ गंगावेशला आले आणि हा संपूर्ण भारत जिंकून गेला. आता हे सिकंदर अत्यंत प्रसिद्धीच्या झोतात असणारा. याची कुस्ती आहे, कळालं कळालं, लोकच्या लोक हजर असतात. यो लागला भात्याचा आता बाण काढलेला, आक्रमकपणा चालू झालेला आहे. एक चाक उचलण्याचा प्रयत्न, तिथं समतोल बसतोय तिथं. या एक चाक वरती प्रिन्सिपाल फगवाना मारलेला आहे.
या चकचकवर भूपेंद्र मारलेला आहे. कितीतरी maharashtra नव हिंदुस्थानातले टॉपची पैलवान मारली, त्याला ती खासियत आहे. असा पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतोय. दोघे भाऊ भाऊ पंच आहे. शांतता आहे, शिस्त आहे. लाईट सिस्टीम, बाय सिस्टीम, आपलं प्रथमतः कौतुक आहे. अखेर प्रयत्न आणि अखेरीला सिकंदर शेख.